नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. विहीर योजनेतून निधी उपसा, 2 वर्षात 1 लाख विहिरींना मंजुरी, केंद्र सरकारकडून कानउघडणी. लसणाचे भाव घसरले, सोयाबीन, कापूस, गहू, हरभऱ्यातही नरमाई. लाडकी बहीण सारख्या योजनेवर सर्वोच्च न्यायालयाची नाराजी, मोफत योजनेमुळे लोक काम करत नाही. मागेल त्याला सौर कृषी पंपचे टार्गेट पूर्ण. मोठी बातमी, महिला बाल विकास विभागाचा धमाका, तब्बल 18,882 पदं भरणार अंगणवाडी. नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी पीक विमा निकषात सुधारणा आवश्यक. पुण्यात उत्सवामध्ये आवाजाची मर्यादा शिथिल, गणेशोत्सवासाठी 6 दिवस, नवरात्रात मिळणार 2 दिवस. कॉपीसाठी मदत करणाऱ्या शिक्षकांना करणार बडतर्फ, केंद्राची मान्यता रद्द करण्याची सीएम फडणवीसांची सूचना. टोमॅटोसाठी बाजार हस्तक्षेप योजनेतून वाहतूक खर्च सरकार करणार. नाशिक जिल्ह्यासाठी वाढीव 552 कोटीचा निधी द्या, लोकप्रतिनिधीची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी. शेतकरी ओळखपत्रासाठी परभणी जिल्ह्यात 57,000 वर शेतकऱ्यांची नोंदणी. गव्हाचे भाव पाडण्याचा सरकारचा डाव, खरेदीसाठी दर हमीभावापर्यंत कमी करण्याचा प्रयत्न. धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्याने केले होत्याचे नव्हते, राघूची वाडीत द्राक्षबाग जमीन उद्ध्वस्त. विभागीय काजू मंडळाकडे रत्नागिरीतून 485 शेतकऱ्यांचे प्रस्ताव. धुळे जिल्ह्यातील प्रकल्पातील गाळ ठरतोय डोकेदुखी, साक्रीतील सर्वच धरणात सुमारे 50% गाळ. अतिवृष्टीचे 102 कोटी रेखाटलेले, नुकसानग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेत. गोदाम व्यवस्थेअभावी सोयाबीन केंद्रावर पडून, परभणी हिंगोली जिल्ह्यातील स्थिती. सोयाबीन खरेदी प्रश्नावर किसान सभा मैदानात, अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. खानदेशात सूर्यफुलाची पेरणी वाढली, क्षेत्र 4000 हेक्टरवर. हिंगोलीच्या शेतकऱ्यांचे अर्धनग्न आंदोलन, पोलिसांनी अडवले, शेतकरी भूमिकेवर ठाम. गोदावरी खोरे दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनाचे प्रयत्न. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.